भुदरगड तालुक्यात रात्रीच्या वेळी शेतामध्ये घुसणाऱ्या डुकरांच्या कळपामुळे भुईमुगाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. त्यामुळे शेतकऱ्यांना हजारो रुपयांचा फटका बसलाय. डुकरांच्या उपद्रवामुळे बळीराजा चिंतेत आहे. भुदरगड तालुक्यातील पाचर्डे, दोनवडे यासह परिसरात गेल्या आठवडाभरापासून रानडुकरांचा त्रास दिवसेंदिवस वाढत चाललाय. रात्रीच्या वेळी शेतकऱ्यांच्या शेतामध्ये 15 ते 20 डुकरांचा कळप घुसून भुईमुग पिकाचं नुकसान करतोय. त्यामुळे शेतकऱ्यांना रात्रभर जागून पिकांचं रक्षण करण्याची वेळ आली आहे. पण तरीही सर्व शेतांचं रक्षण करणं अशक्य आहे. काही शेतकऱ्यांनी शेताच्या बांधाला कुंपण केलं असलं तरी डुकरं ही कुंपणं तोडून आत घुसतात. खतांचे वाढलेले दर, मजुरी आणि पाण्यासाठी खर्च करून थकलेला शेतकरी पिकांच्या नुकसानीमुळे हवालदिल झालाय. एकीकडे उत्पादन खर्च वाढत चाललाय तर दुसरीकडे डुकरांचा उपद्रव शेतकऱ्यांसमोर मोठं संकट बनून उभा आहे. वारंवार लेखी आणि तोंडी तक्रारी करूनही वनविभागाचे अधिकारी याकडे दुर्लक्ष करतायत. डुकरांच्या हैदोसामुळे काही दिवसांपूर्वी ऊस, मका, भाजीपाला यासारखी पिकं उद्ध्वस्त झाली आहेत. वनविभागानं वेळीच उपाययोजना केली असती तर शेतकऱ्यांचं नुकसान झालं नसतं अशी चर्चा आहे. त्यामुळे डुकरांच्या कळपांना आळा घालण्यासाठी वनविभागानं विशेष पथक नेमावं अशी मागणी होतीये.